FY 2024मध्ये कंपनीचा ऑपरेशनल रेव्हेन्यू 233 कोटींवर पोहोचला, तर प्रॉफिट आफ्टर टॅक्स जवळपास 51 टक्क्यांनी वाढून 148 कोटी झाला. आणि सर्वात महत्त्वाचं, फ्लुरोकेमिकल्स इंडस्ट्रीमध्ये या कंपनीचा मार्केट शेअर जवळपास 10% आहे. म्हणजेच प्रत्येक 10 रुपयांमागे 1 रुपया या कंपनीकडे जातो. आता आयपीओचे काही महत्त्वाचे मुद्दे बघूया. ipo 16 जानेवारीला ओपन झाला आहे, तर तो 20 जानेवारीला क्लोज होणार आहे. म्हणजेच पूर्ण 5 दिवस हा ipo चालू असणार आहे. एका शेअरची किंमत 85 ते 90 रुपये प्रति शेअर असणार आहे, तर 165 रुपयांचा एक लॉट असणार आहे. तर तुम्हाला एका लॉटसाठी जवळपास 14,025 ते 14,850 रुपये लागणार आहे. कंपनी एकूण 199.45 कोटींचा ipo आणत आहे, ज्यात 160.73 कोटींचे नवीन शेअर्स असणार आहेत, तर 38.72 कोटी रुपयांचे जुने शेअर्स विक्रीसाठी असणार आहे. तर आयपीओमधून मिळणाऱ्या पैशांचा वापर कंपनी 95 कोटी रुपये वर्किंग कॅपिटलसाठी, 29.2 कोटी रुपये सेमीकंडक्टर आणि गॅस फॅसिलिटीसाठी, तर 21.2 कोटी रुपये रेफ्रिजरंट फॅसिलिटीसाठी यूज करणार आहे.